अरे भावांनो, केला ना राडा. आपला बैलगाडा क्षेत्रातील देव bakasur बारंम हिंदकेसरी झालेला आहे. ओरिजिनल बारंम हिंदकेसरी आजपासून bakasur आपला झालेला आहे. आता जश वीरकरवाडी हिंदकेसरी मैदानात फायनलचा फेरा सुटला. फायनलच्या फेऱ्यामध्ये एक नंबरचा निकाल घेतला bakasur आणि भिवंडीचा भवानीने सुट्टा निकाल घेत बारंम हिंदकेसरी झालेला आहे. आजपासून आपल्या bakasurला नाव लागणार आहे बारंम हिंदकेसरी. बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणून का बोललं जातंय, नेहमी नेहमीच सिद्ध करून दाखवतोय आपला bakasur. आज तर डोळ्याचं पारणं फेडलं, नवीन चेहरा घेऊन आला होता. नवीन चेहऱ्याला घेऊन सुद्धा बारंम हिंदकेसरी झालं, हे खायची गोष्ट नाही. बरेच टॉप टॉपचे पैरे करतात, त्यांना ही गोष्ट साध्य करता येत नाही, पण bakasur नवीन चेहऱ्यांना घेऊन येत असतो आणि तो पण हिंदकेसरी मैदानात. बरेच वेळा हिंदकेसरी मैदानात आपल्याला bakasur नवीन चेहऱ्यांना, अ, चेहऱ्यांसोबत दिसला होता. आज तर भवानी सोबत भिवंडीचा मुंबईचा आज बारंम हिंदकेसरी झाले. म्हणून म्हटलंय कसं आहे हत्यार बैलगाडा क्षेत्रातील देव बारंम हिंदकेसरी bakasur. धन्यवाद भावांनो.